Prakash Ambedkar म्हणाले आहेत की सुप्रीम कोर्ट ज्याच्यावरती भारतीय संविधानाच्या संरक्षणाची जबाबदारी आहे, ते आता भारतीय संविधानाचे उल्लंघन करून मनुस्मृतीनुसार न्याय निवाडा देत आहे, निर्णय देत आहे. एक प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचे उल्लंघन होत असून अस्पृश्यता पुन्हा एकदा लागू करण्याचे षडयंत्र होत आहे काय? जय भीम मित्रांनो, आज आपल्या देशातील शिक्षण व्यवस्था आणि न्यायव्यवस्थेसमोर एक मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. ज्या UGCने बहुजन मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या हक्कांसाठी काही नवीन नियम आणले होते, त्यावर सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली आहे. पण हा लढा केवळ एका नियमाचा नाही, तर हा लढा आहे संविधानाचा विरुद्ध मनुस्मृतीचा. आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे संविधानाला डावलून मनुस्मृतीच्या विचारांना खतपाणी घातले जात आहे आणि या विरोधात प्रकाश आंबेडकर आणि Chandrashekhar Azad Ravan काय भूमिका घेत आहेत. सर्वात आधी समजून घेऊया की हा नेमका प्रकार काय आहे. UGCने नुकतेच उच्च शिक्षण संस्थांमध्ये आरक्षणाबाबत आणि प्राध्यापकांच्या भरतीबाबत काही महत्त्वपूर्ण बदल सुचवले होते, जेणेकरून बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना योग्य प्रतिनिधित्व मिळेल. मात्र या नियमाविरोधात काही गट सुप्रीम कोर्टात गेले आणि धक्कादायक म्हणजे सुप्रीम कोर्टाने या नवीन नियमांना स्थगिती दिली आहे. प्रश्न असा पडतो की जेव्हा जेव्हा बहुजनांच्या आरक्षणाचा किंवा प्रतिनिधित्वाचा प्रश्न येतो, तेव्हाच कोर्टाला त्यात अडथळे का दिसतात? शिक्षण हे प्रगतीचे साधन आहे आणि तिथेच जर आमची अडवणूक झाली तर प्रगती कशी होणार? मित्रांनो, आता आपण हे समजून घेऊया की UGC Promotion of Equity in Higher Education Institution Regulations 2026 हे नेमके काय आहेत आणि त्यावर गदारोळ का सुरू आहे. UGCचे नवीन इक्विटी नियम काय आहेत? जातीय भेदभावाची व्यापक व्याख्या. या नवीन नियमानुसार केवळ SC आणि ST नाही, तर OBC, तर मागासवर्गीय विद्यार्थ्यांनाही जातीय भेदभावाविरुद्ध कायदेशीर संरक्षण देण्यात आलेले आहे. सर्व प्रकारच्या धर्म, लिंग, पंथ भेद या विरोधात या कायद्याने आवाज उठवलेला आहे. प्रत्येकाला संरक्षण देण्यात आलेलं आहे. हे केवळ मागासवर्गीयांसाठी नाही, तर सर्वांसाठी आहे. समान संधी केंद्र, इक्वल अपॉर्च्युनिटी सेंटर्स. प्रत्येक कॉलेज आणि विद्यापीठात एक इक्विटी कमिटी स्थापन करणे अनिवार्य आहे. या कमिटीमध्ये SC, ST, OBC आणि महिला आणि अपंग व्यक्तीचे प्रतिनिधित्व असणे गरजेचे आहे. कोणीही कोणत्या व्यक्तीशी कोणत्याही कारणावरून भेदभाव करू नये, त्याला त्याच्या हक्क अधिकारापासून वंचित ठेवू नये, असा या कायद्याचा उद्देश होता. भेदभावाची तक्रार करण्यासाठी 24 तास हेल्पलाईन आणि ऑनलाईन पोर्टल असणे बंधनकारक आहे. 2025च्या मसुद्यात खोट्या तक्रारी करणाऱ्यांवर दंडाची तरतूद होती, पण 2026च्या अंतिम नियमातून हा दंड हटवण्यात आला आहे, कारण दंडाच्या भीतीपोटी पीडित विद्यार्थी तक्रार करायला पुढे येत नाहीत.
आता प्रतिक्रांतीवादी लोक याला विरोध करत आहेत. जसे हे नियम जाहीर झाले तसे देशभरात, विशेषतः उत्तर प्रदेशात सवर्ण सेना आणि करणी सेना यासारख्या संघटनांनी रस्त्यावर उतरून निदर्शने सुरू केली. त्यांचा विरोध मुख्यतः खालील मुद्द्यावर होता. OBC समावेशाला विरोध होता. विरोधकांचे म्हणणे आहे की OBCला या कक्षेत आणल्यामुळे जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होईल. उच्चवर्णीय गटांचे म्हणणे आहे की खोट्या तक्रारीवरील दंडाची तरतूद हटवल्यामुळे नियमांचा गैरवापर करून सवर्ण विद्यार्थी आणि प्राध्यापकांना लक्ष्य केले जाईल. त्यांना वाटते की हे ते नियम केवळ आरक्षित वर्गांचे संरक्षण करतात आणि जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करतात. हे प्रतिक्रांतीवादी लोक, मनुवादी लोक जर मनुस्मृतीनुसार वागत नाहीत, जाती व्यवस्था मानत नाहीत, अस्पृश्यता मानत नाहीत, समतावादी आहेत, तर ते अशा प्रकारच्या कायद्यांना का घाबरतात? जर अशाच प्रकारचे कायदे जर रद्द होऊ लागले तर चोरी करणाऱ्यावरचे जे कायदे आहेत ते देखील रद्द करा. एखाद्या व्यक्तीने खून केला, त्याला शिक्षा देण्याचे जे कायदे आहेत ते देखील रद्द करा. परंतु ॲट्रॉसिटीच्या संदर्भात तयार करण्यात आलेले कायदे, जाती व्यवस्था निर्मूलनाच्या संदर्भात तयार करण्यात आलेले कायद्यांनाच का बरं टार्गेट केले जाते? अन्य कायद्यांना टार्गेट का केले जात नाही? इतर कायद्यामध्ये खोट्या गुन्ह्या नोंद होत नाहीत? केवळ जाती संपवणाऱ्या कायद्यांनाच टार्गेट का केले जाते? हा सोशल मीडिया आणि तंत्रज्ञानामध्ये एक मोठी चर्चा सुरू आहे. सुप्रीम कोर्ट संविधानानुसार चालते की मनुस्मृतीनुसार? हा प्रश्न उपस्थित करण्याचे कारण म्हणजे अलीकडेच काही निकाल ज्या मनुस्मृतीने स्त्रियांना आणि शूद्रांना शिक्षणापासून वंचित ठेवले, ज्या मनुस्मृतीने जातीवाद आणि अस्पृश्यतेचे समर्थन केले, त्याच मनुस्मृतीचे विचार आज अप्रत्यक्षपणे न्यायव्यवस्थेच्या निर्णयातून डोकावताना दिसत आहेत का? संविधानाने आपल्याला समानतेचा अधिकार दिलेला आहे, पण जर निर्णय घेताना जातीचे समीकरण बघितले जात असेल तर ही लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. अस्पृश्यतेचे समर्थन करणे किंवा जातीच्या आधारावर भेदभाव करणे हे संविधानाच्या विरोधात आहे. तरीही अशा प्रवृत्तींना पाठबळ का मिळत आहे? हे सर्व समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासात डोकावावे लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा भारतीय संविधान लिहिले तेव्हा त्यांनी सर्वात आधी काय केले? त्यांनी हजारो वर्षांची गुलामगिरी आणि मनुस्मृतीचा विचार काढून टाकला होता. बाबासाहेबांनी संविधानाच्या कलम 17नुसार अस्पृश्यता नष्ट केली. त्यांनी बहुजनांना मतदानाचा आणि शिक्षणाचा अधिकार दिला. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, ब्राह्मणवाद हा लोकशाहीचा सर्वात मोठा शत्रू आहे. ब्राह्मणवाद म्हणजे केवळ एखादी जात नाही, तर ती एक अशी मानसिकताच आहे जी माणसाला माणसापासून वेगळे करते आणि श्रेष्ठ कनिष्ठतेची भिंत उभी करते. आज जर सुप्रीम कोर्ट संविधानापेक्षा इतर विचारांना महत्त्व देत असेल तर तो बाबासाहेबांच्या विचारांचा अपमान आहे, भारतीय संविधानाचा अपमान आहे, कलम 17चे मूलभूत अधिकाराचा अपमान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे the annihilation of caste, जातीप्रथेचे निर्मूलन मधील भाषणे आजही तितकीच लागू पडतात. त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की जोपर्यंत या देशातून जातीची उतरंड नष्ट होत नाही तोपर्यंत खरी लोकशाही येणार नाही.
त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध जो संघर्ष केला तो केवळ शारीरिक नव्हता, तर तो वैचारिक होता. आज पुन्हा एकदा त्या जातीवादी मानसिकतेशी आपल्याला लढावे लागत आहे, कारण आता ही मानसिकता संविधानाच्या संस्थांमध्ये शिरकाव करत आहे. या अन्यायाविरोधात आज दोन मोठे नेते मैदानात उतरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे की सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय संहितेच्या विरोधात आहे. त्यांनी UGCच्या नवीन नियमाचे समर्थन केले असून न्यायव्यवस्थेत होणाऱ्या जाती हस्तक्षेपाविरोधात आवाज उठवला आहे. ते म्हणतात की जर संविधान धोक्यात आले तर देशाची लोकशाही कोसळेल. UGCच्या नवीन नियमाच्या विरोधात सवर्ण लोकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले, परंतु हेच नियम लागू करून घेण्यासाठी आणि ह्या नियमांच्या समर्थनासाठी बहुजन समाजातील लोकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन का केले नाही? तुम्ही का झक मारत होता का? अशा तीव्र भाषेमध्ये त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आझाद समाज पक्षाचे प्रमुख चंद्रशेखर आझाद यांनी या विरोधात एल्गार पुकारलेला आहे. बहुजन हित आहे म्हणत त्यांनी UGCच्या नवीन नियमाची अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. ते म्हणतात, आम्ही बाबासाहेबांचे संविधान वाचवण्यासाठी रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत लढू. युवकांमध्ये या अन्यायाविरुद्ध मोठी चीड निर्माण झाली आहे. मित्रांनो, आजची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. एका बाजूला संविधानाने दिलेले अधिकार आहेत आणि दुसऱ्या बाजूला ते अधिकार हिरावून घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. UGCचे नियम असोत वा पदोन्नतील आरक्षण, प्रत्येक ठिकाणी बहुजनांना संघर्ष करावा लागत आहे. आपल्याला संघटित व्हावे लागेल, शिकावे लागेल आणि संघर्ष करावा लागेल. ही वेळ गप्प बसण्याची नाही. जर आज आपण बोललो नाही तर येणाऱ्या पिढ्यांना पुन्हा एकदा त्याच गुलामगिरीत जावे लागेल ज्यातून बाबासाहेबांनी आपल्याला बाहेर काढले होते. तुम्हाला काय वाटते, सुप्रीम कोर्टाचे हे निर्णय संविधानाला धरून आहेत की मनुस्मृतीकडे झुकणारे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, धक्कादायक म्हणजे सुप्रीम कोर्टाने या नियमांना स्थगिती देताना म्हटले की हे नियम अत्यंत स्पष्ट आहेत आणि त्याचा गैरवापर होऊ शकतो. कोर्टाने असाही प्रश्न उपस्थित केला की आपण जातीमुक्त समाजाकडे चाललो आहोत की उलट दिशेने? यावर बहुजनांचा सवाल हाच आहे. जेव्हा रोहित वेमुला किंवा पायल तडवी सारख्या विद्यार्थ्यांचा संस्थात्मक छळ होतो तेव्हा जातीमुक्त समाज आठवत नाही का? जेव्हा सवर्णांकडून अत्याचार होतात तेव्हा त्याला गैरवापर म्हणणे कितपत योग्य आहे? या देशामध्ये हजारोच्या संख्येने अॅट्रॉसिटी घडतात. बहुजन समाजातील एखाद्या विद्यार्थ्याने चांगला पेपर लिहूनही, सर्व प्रश्नांची उत्तरे बरोबर लिहूनही सवर्ण जातीचे प्राध्यापक जाती व्यवस्थेच्या मानसिकतेमुळे त्यांना अनुत्तीर्ण करतात, नापास करतात, त्यांचे मार्क्स काढून घेतात. त्यावेळी जातीमुक्त समाज या लोकांना आठवत. जेव्हा सवर्णांकडून अत्याचार होतात तेव्हा त्याला गैरवापर म्हणणे कितपत योग्य आहे? प्रकाश आंबेडकर आणि चंद्रशेखर आझाद यांनी नेमका हाच प्रश्न विचारलेला आहे की संविधानाने दिलेल्या संरक्षणाला तुम्ही विभाजनकारी, डिव्हायसिव्ह कसे म्हणू शकता?
मित्रांनो, एकीकडे संविधानाचा विजय म्हणून हे नियम आले, तर दुसरीकडे मनुस्मृतीचा विचार मांडणारे लोक या नियमांना काळा कायदा म्हणत आहेत. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत शिक्षण संस्थांमध्ये जातीच्या नावाखाली मानहानी होते तोपर्यंत अशा कडक कायद्यांची गरज आहे. प्रकाश आंबेडकर आणि Chandrashekhar Azad Ravan यांची ही लढाई केवळ UGCसाठी नाही, तर ती संविधानातील समता टिकवण्यासाठी आहे. चंद्रशेखर आझाद म्हणाले आहेत, जे लोक जातीव्यवस्था मानतात, आपल्या समाजावर अन्याय अत्याचार करतात, तेच लोक या कायद्याला विरोध करत आहेत. अन्य कोणीही या कायद्याला विरोध करताना दिसत नाहीत, असे देखील त्यांनी म्हटलेले आहे. तुम्ही यावर काय विचार करता? हे नियम अस्पष्ट आहेत की अत्यंत आवश्यक? खाली कमेंट्समध्ये तुमचे मत नक्की नोंदवा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.